नमस्कार शेतकरी मित्रांनो, कपाशीला लागणाऱ्या पाते, फुलं, बोंड यांची कीड आणि रोग, त्याचबरोबर हवामानातील बदलामुळं मोठ्या प्रमाणात गळ होत असते. त्यामुळं कपाशी उत्पन्नामध्ये घट येते. नैसर्गिक कारणांमुळं होणारी पात्या, फुलं, बोंड यांची गळ कमी करण्यासाठी आपण नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड हा घटक असलेलं प्लॅनोफिक्स याचा वापर कपाशी पिकावर करत असतो. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकामध्ये तिसरी किंवा चौथी फवारणी कोणती घ्यावी? शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकावर रसशोषक किडीचा अटॅक होत असतो, तर त्यासाठी कोणतं असं प्रभावी कीटकनाशक आहे की त्याच्या माध्यमातून 100% रसशोषक किडीचं नियंत्रण होऊ शकेल? त्याचबरोबर पातेगळ थांबवण्यासाठी अजून कोणती औषधं बाजारामध्ये आहेत? त्याचबरोबर फुलांची संख्या, पात्यांची संख्या वाढण्यासाठी कोणतं टॉनिक वापरलं पाहिजे? त्याचबरोबर आपल्या कपाशीची वाढ ही भरपूर होत आहे, त्या मानानं पात्या फुलं कमी आहेत. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकामध्ये दोन प्रकारची वाढ असते. एक पहिली असते ती व्हेजिटेटिव्ह ग्रोथ म्हणजेच शाखीय वाढ, त्याच्यानंतर असते ती रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ म्हणजेच फुलं पात्या लागणं. तर शेतकरी मित्रांनो, काही जमिनीमध्ये वाढ रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ कमी असते आणि व्हेजिटेटिव्ह ग्रोथ म्हणजे शाखीय वाढ जास्त होते. त्यावेळेस आपल्याला काय केलं पाहिजे? बरेच शेतकरी या परिस्थितीमध्ये शेंडा खोडतात, तरीसुद्धा व्हेजिटेटिव्ह ग्रोथ ही जास्त होत असते. तर त्या ठिकाणी आपण कोणत्या औषधांचा वापर केला पाहिजे? शेतकरी मित्रांनो, आपल्या कपाशी पिकावर पात्यांची संख्या कमी आहे, तर अशा परिस्थितीमध्ये आपण NPK विद्राव्य खत 12-61-0 हे 100 ग्रॅम घ्यायचं आहे. त्याचबरोबर RCF कंपनीचं मायक्रोला हे टॉनिक 40 मिली घ्यायचं आहे. त्याचबरोबर साफ M45 किंवा बाविस्टीन हे बुरशीनाशक आपण 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्या कपाशीवरती जास्त किडींचा अटॅक नसेल तर आपण प्रोफेक्स सुपर 30 मिली 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकावर रस शोषक किडीचा जास्त अटॅक असेल तर आपण उलाला हे कीटकनाशक जे UPL कंपनीचं आहे, फ्लोनिकॅमिड हा त्याच्यामध्ये टेक्निकल कंटेंट असतो. तर शेतकरी मित्रांनो, याची फवारणी 60 ग्रॅम प्रति एकर क्षेत्रासाठी करायची आहे, म्हणजेच आपण 5 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपासाठी याचा वापर करू शकता. त्याचबरोबर हे कीटकनाशक आपण घेतलं असेल तरीसुद्धा रसशोषक किडींचा, पांढरी माशी, मावा, तुडतुडे यांचा जर अटॅक जास्त असेल तर आपण दुसऱ्या वेळेस पोलीस हे घरडा केमिकल कंपनीचं कीटकनाशक या ठिकाणी वापर करू शकता. यामध्ये दोन टेक्निकल कंटेंट आहेत, इमिडाक्लोप्रिड 40% अधिक फिप्रोनिल 40%. शेतकरी मित्रांनो, याची फवारणी करण्यासाठी योग्य प्रमाण हे 8 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्या कपाशीला पाते कमी लागत आहेत, त्याचबरोबर गळ आहे, तर यासाठी आपण टाटा बहार हे टॉनिक या ठिकाणी वापर करू शकता 30 मिली प्रति 15 लिटर पाण्यासाठी.
शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर आपल्या कपाशी पिकाला पाते आहेत, परंतु त्याचं बोंडामध्ये रूपांतर व्हावं, बोंड असतील तर त्याची साईज मोठी व्हावी, यासाठी आपण NPK विद्राव्य खत 05234 हे 100 ते 125 ग्रॅम अधिक RCF कंपनीचं मायक्रोला हे 40 मिली, त्याचबरोबर M45 22 3 किंवा साफ या तीनपैकी एक बुरशीनाशक 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये टाकून फवारणी करायची आहे. याबरोबर आपल्याला प्रोफेक्स सुपर हे कीटकनाशक 30 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. प्रोफेक्स सुपरच्या माध्यमातून जे काही बोंडअळीचे पतंग असतील ते अंडी घालण्याची अवस्था सुरू होते, तर त्याची अंडी किंवा लहान अळ्या प्रोफेक्स सुपरच्या माध्यमातून नायनाट होण्यासाठी मदत होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या कपाशीची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ म्हणजेच शाखीय वाढ जास्त होत आहे. त्याचबरोबर आपल्या कपाशी पिकाला पाते फुलं कमी आहेत, तर अशा सिच्युएशनमध्ये आपण लिव्होसिनचा सुद्धा वापर करू शकता. या ठिकाणी आपण 2 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, लिव्होसिन या PGRमध्ये क्लोरमॅक्वॅट क्लोराईड 50% SL हा टेक्निकल कंटेंट असतो. याचा वापरसुद्धा आपण कपाशी पिकावर करू शकता. याचा वापर केल्यानंतर आपल्या कपाशी पिकाची शाखीय वाढ थांबणार आहे आणि आपल्याला साईडच्या ब्रांचेस जास्त निघण्यासाठी मदत होणार आहे. त्याचबरोबर फुलपात्या निघण्यासाठी सुद्धा याचा मदत होऊ शकते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, लिहोसिन उपलब्ध नाही झाल्यास आपण चमत्कारचा सुद्धा वापर करू शकता. 25 मिली प्रति 15 लिटर पाण्यासाठी घेऊन फवारणी करू शकता. याच्या माध्यमातून सुद्धा कपाशी पिकाची जी कायिक वाढ आहे ती थांबण्यासाठी मदत होईल आणि साईडच्या ब्रांचेस निघण्यासाठी मदत होईल. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाची पातेगळ होत असेल, पानांची गळ होत असेल, बोंडांची गळ होत असेल तर नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड हा घटक असलेलं प्लॅनोफिक्स हे औषध या ठिकाणी आपण वापर करू शकता. 4 मिली प्रति 15 लिटर पाण्यासाठी घेऊन फवारणी करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्याला प्लेन युरियाचा वापर करण्यापेक्षा RCF कंपनीचं युरिया गोल्ड हे आपण या ठिकाणी वापर करा. आपल्या कपाशी पिकाला याचा नक्कीच फायदा होणार आहे, कारण यामध्ये नत्र त्याचबरोबर 17% सल्फर असतो आणि कपाशी पिकाला सल्फरची नितांत गरज असते आणि उत्पन्न वाढीसाठी याचा रोल हा महत्त्वाचा असतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्या कपाशी पिकाची पानं लाल होत आहेत, तर या ठिकाणी आपण 25 किलो युरिया गोल्ड देऊ शकता किंवा रेग्युलर युरिया देऊ शकता प्रति एकर क्षेत्रासाठी. त्याचबरोबर मॅग्नेशियम सल्फेट हे 8 ते 10 किलो देऊ शकता किंवा फवारणीच्या माध्यमातून आपण मॅग्नेशियम सल्फेट 5 ते 10 ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी घेऊन फवारणी करू शकता किंवा 100 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपासाठी घेऊन मॅग्नेशियम सल्फेट आपण कपाशी पिकावर फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, कपाशीची उगवण, पाते लागणं, फुलं उमलणं, बोंड धरणं आणि बोंड भरणं या महत्त्वाच्या अवस्था असून या अवस्थांच्या काळात जमिनीत ओलावा असणं गरजेचं आहे.
शेतकरी मित्रांनो, शेतीच्या कोणत्याही समस्येसाठी किसान कॉल सेंटर 1800 180 1551, कृषी मंत्रालय, भारत सरकार. सकाळी 6 ते रात्री 10 पर्यंत आपण दररोज कॉल करून शेतीविषयक सर्व प्रकारची माहिती या ठिकाणाहून घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा. आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं धन्यवाद.